तुम्हीच तर पंचामृतात पंचामृत बनवतात दही दूध घालून किंवा दूध केळं हे सुद्धा तुम्ही नैवेद्याला वापरता. एक सांगू का, पंचामृत बनवण्याची एक पद्धत आहे. पूर्वीच्या काळापासून पंचामृत बनवताना समजा तुम्ही 4 ml किंवा 4 चमचे दूध घेतलायत, दुधाचा प्रमाण जास्त असतो, बाकी सगळं एक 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 चमचा असतो, असा प्रमाण घेऊन पंचामृत केला जातो. तो योग्य प्रमाणात घेतल्यानंतरच तयार होणारा पंचामृत असतो. म्हणजे तो शास्त्रोक्त पद्धतीने केला गेलेला पंचामृत आहे, तो शरीराला घातक नाही आहे, त्यामुळे तो विरुद्ध अन्न नाही आहे. पण तुम्ही अयोग्य प्रमाणात जर ते कॉम्बिनेशन करून बऱ्याच गोष्टींमध्ये मिक्स करून जर खात असाल तर ते विरुद्ध आहार मानलं जातं. आणि पंचामृत आपण घेताना प्रसाद म्हणून घेतोय, म्हणजे ते जेवण म्हणून आपण जेवत नाही आहोत. म्हणजे एखादा चमचा नैवेद्य म्हणून घेताना, नैवेद्य आपण रोज नाही घेत, केव्हा तरी घेत असतो, तेवढा नैवेद्य चालतो. आता तुम्ही म्हणाल की मग दहीवडा पण केव्हा तरी चालतो का? हो, नक्की चालतो. तुम्ही वर्षातून एकदा दहीवडा खाल्लाय तर तुम्हाला लगेच त्वचारोग होणार आहे असं नाही आहे. विरुद्ध अन्न समजावण्यामागचं एकमेव कारण असं आहे की काही आहार असे आहेत की रोजच्या जीवनात आपण रोज काही काही गोष्टी खातो आहे, ते करू नये हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आता तुम्ही म्हणाल मी केव्हा तरी दहीवडा खाल्लेला चालेल का? हो, नक्की चालेल. केव्हा तरी दहीवडा खायला काहीच हरकत नाही आहे. आज दहीवडा खाल्ला म्हणजे उद्या लगेच मला काहीतरी त्वचा विकार होणार आहे असं नाही आहे. त्यामुळे तसंच पंचामृताच्या बाबतीत सुद्धा आहे. पंचामृत विरुद्ध नसून त्याला योग्य प्रमाणात केलं जातं म्हणून त्याला पंचामृत म्हणतात.